आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आलोय जांभळं बघायला, कारण की पोरांनी जांभळं काय ठेवले नाहीत. तर बघू जांभळं किती लागलेत ते. आत्ताच पोरं येऊन गेलेत जांभळं घेऊन. मस्त आहे की हे जांभळ आहे. तर आपला एक दोन दिवस काही व्हिडिओ आला नाही, पोरांनी जांभळच ठेवले नाहीत ते. तर बघू आपण जांभळं कुठं आहेत ते. हे जांभळं बघा किती पाडलेत पोरांनी. पण ह्या जांभळेला एवढी जांभळं होती की काळी मिट्ट झालेली जांभळ, पण जांभळेला एक जांभळ नाही राहिलं. कुठं जांभळ नाही. तर खाली पोकलेन चाललंय, चेच्या व्हायचं पोकलेन चालू आहे या विहिरीवर. कडे गेलाय वर, बघू आता काय होतं ट्रॅक्टरच. मोसम येत ना तर चाललाय आपला अर्ध होऊन पाचशे पंचावन्न.